हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो थोडासा जुना असेल, याच्यातली माहिती सांगितलेली काही त्याची गुळाचे काही फॅक्ट अजिबात चेंज होणार नाहीत, म्हणून मी रिपीट टाकतोय. आपली जी काही नवीन ऑडियन्स आहे, नवीन काही सबस्क्रायबर्स ॲड झालेत त्यांच्यासाठी ही माहिती मिळावी यासाठी हा व्हिडिओ टाकतोय. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल, शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप सगळ्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. गुळ खाण्याचा आपल्या आरोग्यावरती फायदे काय होतात? आता ॲक्च्युली आपल्या आजींनी आपल्याला लहानपणी सांगितलेले असतात गुळ खाण्याचे फायदे काय असतात. पण मित्रांनो, गुळ खाण्याचं फायदं त्याबरोबरच तोटं, कुणी खावा, का खावा, किती प्रमाणात खावा याबद्दल आपण इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, पुढचं जे काय बाजूचं जे काय घंटेचं बटन असेल ते दाबून घ्या. चला सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. गुळाची सगळ्यात चांगली जर बाब बघायची म्हटलं तर तो सहजरित्या आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतो. आता गुळ कसा खावा तर मित्रांनो, कृत्रिमरित्या जो गुळ बनवलेला असतो तो खाऊ नये. जो जितका आपल्याला देशी गुळ खाता येईल तितका देशी गुळ खाल्ला पाहिजे, कारण याच्यातून आपल्याला चांगले फायदे होत असतात. गुळ हा पॉवर बूस्टर म्हणून काम करत असतोय, त्याचबरोबर बॉडी डिटॉक्सिफिकेशन सुद्धा काम करायचं काम करत असतोय. गुळामध्ये फॉस्फरस असेल, व्हिटॅमिन बी असेल, प्रोटीन असेल, कार्बोहायड्रेट्स असेल, असे भरपूर घटक गुळामध्ये आपल्याला आढळतात. मित्रांनो, 10 ग्राम गुळामध्ये सुमारे 38 कॅलरीज आपल्याला मिळत असतात. इतका गुळ आपल्यासाठी फायदेशीर आहे. गुळाचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य ते म्हणजे गुळाचं सेवन मधुमेह असणाऱ्या व्यक्ती सुद्धा करू शकतात, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि तेही प्रमाणामध्ये. गुळ खाण्याचा फायदा काय? त्यामधला पहिला फायदा म्हणजे एनर्जी बूस्ट होते. मित्रांनो, आपण काम करून आलेला असतोय किंवा आपल्याला अशक्तपणा जाणवत असतोय, थकवा जाणवत असतोय, मग अशा वेळी मित्रांनो गुळाचा एक छोटासा तुकडा जर आपण खाल्ला तर निश्चित मित्रांनो एनर्जी जी लेवल आहे ते इन्क्रीज करायला, ती वाढवायला गुळ आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असतोय. थकवा आहे तो थकवा सुद्धा कमी करायला या गुळामुळे चांगल्या प्रकारे मदत होत असते. गुळाचा दुसरा फायदा म्हणजे पचन व्यवस्थित होतं. आता बऱ्याच जणांना अपचनाचे खूप त्रास जाणवतात, बद्धकोष्ठता असेल, पोट साफ न होण्याची समस्या असेल किंवा गॅसची समस्या असेल, अशा ज्या समस्या आहेत मित्रांनो त्या पुढं मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवू शकतात. त्यामुळं जर गुळाचं आपण सेवन केलं तर ह्या सगळ्या समस्या मित्रांनो कमी व्हायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळते. बऱ्याचदा आपल्याला मित्रांनो पोट साफ न झाल्यानंतर गिल्टी फील होत असतं आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरती मुरुमही येत असतात. मग जर मित्रांनो गुळाचं सेवन जर आपल्या आरोग्य, आपल्या जर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जर असेल तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो पोट साफ सुद्धा आपलं व्हायला चांगल्या प्रकारे गुळ मदत करत असतोय. प्रमाणे गुळ हा मित्रांनो हिवाळ्यामध्ये, आता उन्हाळा आहे परंतु हिवाळ्यामध्ये अमृतासारखं कार्य करत असतोय.
हिवाळ्यामध्ये सर्दी असेल, खोकला असेल, ह्या गोष्टी लहान मुलांना घडत असतात. जर मित्रांनो लहान मुलांना जर गुळाचं सेवन करायला दिलं किंवा गुळाचा जर आपण रस जर त्या लहान मुलांना दिला तर मित्रांनो 100% आपलं जे काही घशातील कफ असेल, सर्दी, खोकला असेल, ह्या गोष्टी कमी करायला गुळ चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असतोय. त्याचप्रमाणे घसा साफ देखील ह्या गुळाच्या सेवनामुळे होत असतो. त्याचप्रमाणे मित्रांनो घसादुखीसाठी गुळ आणि आलं हे खूप फायदेशीर ठरतं. घसादुखी होत असेल, घशामध्ये खवखव होत असेल तर मित्रांनो गुळ आणि आल्याचा थोडासा तुकडा मित्रांनो गरम केलं, कोमट आणि कोमट असताना जर मित्रांनो हे आपण खाल्लं तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो घशातील जळजळ असेल किंवा घसादुखी असेल ह्या गोष्टी कमी व्हायला या 100% गुळामुळे आणि आल्यामुळे मदत मिळत असते. शिवाय आवाजही याच्यामुळे चांगला निघत असतोय. आता बऱ्याच जणांना सांधेदुखीची समस्या असते. सांधेदुखीमध्ये सुद्धा आलं आणि गुळ खाणं खूप फायदेशीर ठरतंय. मित्रांनो दैनंदिन जीवनामध्ये आपण गुळाचं सेवन करू शकतोय. आलं, छोटासा आल्याचा तुकडा आणि गुळाचा तुकडा खाल्ल्यानं जी सांधेदुखीची जी काय समस्या आहे हळूहळू कमी व्हायला याच्यामुळे मदत मिळेल. आणि मित्रांनो याचा फायदेच आहेत, जास्त घ्यायचं नाही, थोडं थोडंच खायचं, थोडं थोडं दररोज खायचं. याच्यामुळे निश्चित मित्रांनो आपल्या आरोग्यावरती चांगला बेनिफिट मिळू शकतोय. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो त्वचेवरती सुद्धा गुळाचं खूप फायदे आहेत. वास्तविक पाहता जे शरीरामध्ये रक्तातील जे काही विषारी घटक आहेत हे बाहेर टाकण्यासाठी गुळ हा अत्यंत फायदेशीर आहे. गुळामुळे रक्तातील जो परिसंचार आहे तो देखील चांगल्या प्रकारे सुधारण्यास आपल्याला याच्यामुळे मदत मिळत असते. रोज दररोज गुळ खाल्ल्यानं त्वचेवरती याचा चांगला बेनिफिट होतो आणि चेहऱ्यावरती एक चांगली चमक यायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. शरीरामधली जी लोहाची कमतरता आहे ही कमतरता भरून काढण्यासाठी गुळ हा अत्यंत फायदेशीर आहे. गुळाचं जर आपण डेली लाईफमध्ये जर सेवन केलं, गुळ आणि शेंगदाणे या दोन गोष्टीचं जर डेली सेवन केलं, एक एक जरी लाडू बनवला आणि तो जरी खाल्ला तरी मित्रांनो शरीरातलं जे काही रक्ताचं प्रमाण आहे ते वाढायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. आता बऱ्याच जणांना ॲनिमियाच्या समस्या उद्भवल्यानंतर खूप त्रास होत असतात. म्हणजे पुढचं दिसणं सुद्धा मित्रांनो बऱ्याच जणांना अंधक अंधक दिसतं, म्हणजे पूर्ण अंगातला अवसान गेल्यासारखं जाणवत असतंय. मग अशा वेळी मित्रांनो गुळाचं सेवन करणं अत्यंत त्या लोकांसाठी फायदेशीर आहे. गुळामध्ये अँटी ॲलर्जिक घटक असतात. ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे अशा लोकांनी निश्चित गुळाचं सेवन केलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो तापमान सुद्धा आपल्या शरीरातलं मेंटेन ठेवायला आणि नियंत्रित ठेवायला गुळ हा चांगल्या प्रकारे मदत करत असतो. श्वसनासंबंधी ज्या लोकांना समस्या आहेत अशा लोकांनी 5 ग्राम गुळ आणि समप्रमाणामध्ये मोहरीचं तेल हे जर मिक्स करून जर मित्रांनो खाल्लं आपण तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो ह्या समस्या देखील त्यांच्या कमी व्हायला याच्या गुळाच्या आणि मोहरीच्या तेलामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकेल. गुदमारल्यासारखं किंवा घसा बंद झाल्यानंतर मित्रांनो शिजवलेल्या भातामध्ये गुळाचा थोडासा तुकडा जर मिक्स करून जर खाल्ला तर निश्चित स्वरूपामध्ये आवाज खुलायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. त्याचबरोबर जो बसलेला घसा आहे, घसा बसलेला असेल, बऱ्याच जणांचा घसा बसलेला असतोय, अशा लोकांना सुद्धा मित्रांनो याचा फायदा जाणवेल. बऱ्याच जणांना कानदुखीचा पण त्रास असतोय, अशा वेळी काय केलं पाहिजे तर तूप आणि गुळ हे जर मिक्स करून जर मित्रांनो खाल्लं तर निश्चित स्वरूपामध्ये कानदुखीची जी काही समस्या आहे ही सुद्धा समस्या दूर व्हायला गुळ आणि तूप यांच्या सेवनामुळे कमी व्हायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. जर कावीळ होत असल्यास अशा वेळी मित्रांनो 5 ग्राम सुंठामध्ये जर 10 ग्राम जर गुळ मिक्स करून आपण सेवन याचं केलं तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो याचा आपल्याला फायदा जाणवेल. पुढचा फायदा म्हणजे महिलांसाठी मासिक पाळी वेळी गुळ खाणं अत्यंत फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा गुळ अत्यंत फायदेशीर आहे. बऱ्याच जणांचं मन चंचल असतं, मन मजबूत बनवण्यासाठी मित्रांनो गुळ खाणं अत्यंत फायदेशीर सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलं जातं. आता बऱ्याच जणांना भूक लागत नाही आणि भूक न लागण्यामुळे त्यांचं वजन कमी राहतं किंवा अशक्तपणाचा जो त्रास आहे तो सतत त्या लोकांना होत असतोय. अशा वेळी जर मित्रांनो डेली लाईफमध्ये दैनंदिन जीवनामध्ये जर गुळाचं आपण सेवन जर चालू ठेवलं तर निश्चित स्वरूपामध्ये याचं बेनिफिट आपल्याला 100% जाणवणार आहेत आणि गुळ खाल्ल्यामुळं वजन देखील याच्यामुळे वाढायला चांगल्या प्रकारे हेल्दी वेट वाढायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळणार आहे आणि भूक देखील याच्यामुळं 100% वाढणार आहे. सुरुवातीलाच मी सांगितलं की गुळ हा मूड बूस्टर म्हणून सुद्धा कार्य करत असतो. तुमचं मन प्रसन्न ठेवण्यासाठी गुळ खाणं अत्यंत फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो मायग्रेनचा जो त्रास असतोय, मायग्रेनचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा गुळाचं फायदा आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत. आंबट ढेकरा किंवा पोटाचे इतर त्रास असतील तर गुळ आणि काळं मीठ मिक्स करून जर ते चाखल्यानंतर याचा 100% मित्रांनो आपल्याला फायदा जाणवणार आहे. त्याचबरोबर याच्या सेवनामुळे मज्जासंस्था देखील मित्रांनो मजबूत राहण्यासाठी, मजबूत ठेवण्यासाठी आपल्याला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. त्याचप्रमाणे पुढचा घटक म्हणजे पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करायला सुद्धा गुळ फायदेशीर आहे. कसा तर बघा मित्रांनो, गुळ खाल्ल्यानं पाण्याचं जे काय आपल्या बॉडीतलं वॉटर लेवल जे आहे ते कमी होतं आणि याच्यामुळं आपलं जे वजन आहे ते नियंत्रित ठेवायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. आता पुढचा फायदा महिलांसाठी आहे, तो खूप अत्यंत फायदेशीर आहे. गुळामध्ये अनेक जीवनसत्व असतात जी खूप फायदेशीर ठरत असतात. बऱ्याचदा मासिक वेळी महिलांच्या पोटामध्ये दुखत असते, पोटदुखीचा त्रास त्यांना जाणवत असतोय. अशा वेळी मित्रांनो गुळाचं जर सेवन केलं तर निश्चित स्वरूपामध्ये हा जो तुमचा त्रास आहे हा कमी करायला गुळ अत्यंत फायदेशीर ठरत असतोय. त्यामुळे पिरियडमध्ये गुळ खाल्ल्यानं ज्या वेदना आहेत त्या वेदना देखील कमी करायला गुळ अत्यंत फायदेशीर आहे आणि शरीर उबदार ठेवायला गुळ चांगल्या प्रकारे मदत करतो. प्रसूतीनंतर महिलांना गुळ आणि सुंठ हे मिक्स केल्यानंतरच जेवण दिलं जातं.
कारण मित्रांनो याचं असं आहे, दूध पिणाऱ्या बालकांना गुळाच्या उष्णतेमुळे आईकडून मिळणारी जी थंडी आहे ती थंडी वाजत नाही. सुंठ गुळ एकत्र करून बनवलेले लाडू खायला दिल्यानंतर अशक्तपणा असेल, पाठदुखी असेल असे त्रास उद्भवत नाहीत. त्याचबरोबर दुधाची जी काय कमतरता आहे ही कमतरता सुद्धा मित्रांनो भासत नाही. गुळाचं सेवन नियंत्रित प्रमाणामध्ये असल्यानंतर वजन वाढत नाही. आता मित्रांनो आपण फायदे बघितले, पण प्रत्येक गोष्टीच्या फायद्याबरोबरच तोटे देखील आपल्याला जाणवत असतात. तोट्यांबद्दल जाणून घेऊयात. गुळ आपल्या शरीराला चांगलाच आहे, परंतु जर याचं जास्त सेवन केलं तर डेफिनेटली मित्रांनो याचं तोटं आपल्या शरीरासाठी जाणवणार आहे. कारण मित्रांनो गुळामुळे साखरेचं आपल्या शरीरातलं प्रमाण देखील वाढू शकतोय. कारण 10 ग्राम गुळामध्ये जवळजवळ 9.7 ग्राम ही शुगर असते, 9.7 ग्राम ही साखर असते. त्यामुळं सेवन करताना प्रमाणामध्येच केलं पाहिजे. गुळ हा पूर्णपणे शुद्ध नसतोय, त्यामुळं याच्यामध्ये सुक्रोजचं प्रमाण जास्त असतंय. सांधेदुखीची ज्या लोकांना समस्या आहे या लोकांनी गुळाचं सेवन करणं टाळावं. अनेक संशोधनातून असं समोर आलेलं आहे की सुक्रोज हे आपल्या शरीरातलं ओमेगा 3 फॅटी ऍसिड जे आहेत हे फॅटी ऍसिड तयार करण्यासाठी व्यत्यय आणतात आणि याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जळजळ, त्याचप्रमाणे मित्रांनो चिडचिड आपली वाढायला याच्यामुळं मदत मिळत असते. त्यामुळं शक्यतो गुळाचं सेवन नियंत्रित प्रमाणामध्येच असावं. अनेक लोकांना ॲलर्जीची सुद्धा समस्या जाणवते. नाक वाहणं, सतत नाक वाहणं, डोकेदुखी, सर्दी, खोकला, उलट्या अशा देखील समस्या बऱ्याच जणांना उद्भवत असतात. जर ताज्या गुळाचं जर सेवन केलं तर बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा त्रास जाणवतो, तर बऱ्याच जणांना डायरियाची सुद्धा समस्या जाणवते. कारण प्रत्येकाचं शरीर सारखं नाही, प्रत्येकाच्या शरीरातलं जे काय फंक्शन आहे हे वेगवेगळे आहेत मित्रांनो, वेगवेगळे फंक्शन चालत असतात. त्यामुळे मित्रांनो जर आपल्याला अशा समस्या जाणवत असतील तर शक्यतो आपण सेवन करणं टाळलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या शरीराची सिस्टम ही वेगवेगळीच आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.